आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी Ravindra Dhangekar सर आहेत. धंगेकर सर, आपल्या एक दोनच वक्तव्यांवरनं Eknath शिंदेकडे भाजप नेत्यांनी नाराजी नोंदवलेली आहे, कसं पाहता?
बघा, याच्यामध्ये जे निलेश घायवळ प्रकरण झालं त्या बाबतीत मी फक्त प्रश्न विचारला त्यांना, काय मी त्यांच्यावर अटॅक करत नाही, त्यांची निंदा केली नाही, त्यांची नालस्ती केली नाही. तर तुम्ही ज्या कोथरूड भागामध्ये तुम्ही मंत्री म्हणून वावरताय, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तर त्याचा हिशोब पुणेकर म्हणून विचारणं माझं कर्तव्य आहे. त्यांचं माझं चुकीचं असेल त्यांनी ते खोडून काढलं पाहिजे. माझं म्हणणं आहे की मी त्यांना रोज एक प्रश्न पुणेकर म्हणून विचारणार आहे. ते भाजपाचे नाही आणि मी शिवसेनेचा नाही, ते भाजपाचे नाही आणि मी शिवसेना, पुणेकर म्हणून एखादा प्रश्न.
पण आपल्या या वक्तव्यांमुळेच युतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडू शकतो ना?
माझं म्हणणं तेच नाही, मला फक्त पुणेकर म्हणून मी पहिल्यांदा मी पुणेकर, नंतर मी पक्षाचा, पण पुणेकर म्हणून ज्या काय गोष्टी मला विषय अधिकार आहे, मी पुणेकर, पुणे शहराचा मतदार आहे आणि हा मतदार राजा हा विचारू शकतो, हा कोणाला विचारू शकतो, तो संविधानाने त्याला दिलेले अधिकार आहे. मी दादांचा विरोधक नाही, दादांच्या मित्र सहकारी पक्षाचा मी सदस्य आहे. दादांना विचारत नाही मी पुणेकर म्हणून, आणि ते बी भाजपचे नाही म्हणून मी त्यांना रोज एक प्रश्न विचारणार आहे आणि त्यांनी रोज एक उत्तर मला द्यायचं.
पक्षा वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला समज देखील दिलेली आहे, सूचना दिलेल्या आहेत, तरी सुद्धा आपण कायम बोलत आहात.
तुम्ही माझं म्हणणं, मी मतदार राजा म्हणून मी त्यांना मला विचारणं माझं कर्तव्य. संविधानामध्ये असं लिहिलं आहे का विचारायचं नाही? लोकशाहीमध्ये मला जे वाटतं ते मी विचारणं काम आहे माझं, आणि मी नाही विचारतं पुणेकर मला माफ करणार नाही. माझं काय चंद्रकांत दादाच्या बांधाला बांध नाही. आमची राजकीय लढाई संपली, मी आता ह्या पक्षात आलो. आमचा जो हिशोब आहे मायावर केलेला तो आम्ही नंतर हिशोब बरोबर बसून एकदा एका टेबलवर मिटणार आहे, कधीतरी मिटणार आहे, सगळ्यांचं मिटणार तर आमच्या दोघांचं बी मिटणार आहे. पण दादांना मी जे विचारतो ते पुणेकर म्हणून विचारतो, आणि दादा भाजपचे नाही. मी भाजपच्या मतदारांची माफी मागतो, मनापासून माफी मागतो. पण मागच्या निवडणुकीमध्ये दीपक मानकरांना त्यांनी जामीन कसा केला आणि कुठल्या शर्ती केला त्याचंही उत्तर आज त्यांनी मला दिलं पाहिजे.
आपण पाहिलं तर दीपक मानकर यांना जो काही जामीन मिळालेला आहे तो दादांनी कसा दिला याचं उत्तर दादांनी नक्कीच द्यायला हवं. आणि पुणेकर म्हणून मी प्रश्न विचारत आहेत, माझा काही दादांच्या बांधाला बांध नाहीये, त्यामुळे कुठलेही वाद तंटा नसताना देखील माझा फक्त एक पुणेकर म्हणून हा दादांना प्रश्न राहणार असल्याचं धंगेकर म्हणालेले आहेत. जर्नलिस्ट के के स्वामी, सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.